नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आज आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्या समोर आलेली आहे. IAS पित्याने मोठा निर्णय घेतलेला आहे, तो निर्णयच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. 3 वर्षांच्या स्वतःच्या मुलीला घातलं त्यांनी शासकीय अंगणवाडीत. सोशल मीडियावर मात्र त्यांची उलट सुलट चर्चा रंगलेली आहे. नक्की काय घडलं, कशा पद्धतीने घडलं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, एक व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये IAS पित्याने घेतलेला खूप मोठा निर्णय आपल्या समोर आलेला आहे, ज्यामध्ये त्यांची मुलगी सिया ही अंगणवाडीत खेळताना आणि शिकताना दिसत आहे. सोशल मीडियावर मात्र त्यांच्या उलट सुलट या चर्चा रंगलेल्या आहेत. मध्य प्रदेशातील येथील एका घटनेने सोशल मीडियावर सर्वांचे लक्ष वेधून घेतलेले आहे. चित्रकूटचे जिल्हा दंडाधिकारी पुलकित गर्ग यांनी आपल्या 3 वर्षांची मुलगी सियाला अंगणवाडी केंद्रामध्ये 6 फेब्रुवारी रोजी दाखल करण्याचा निर्णय घेतला. हे पाऊल केवळ त्यांच्या वैयक्तिक निर्णय नसून सरकारी शिक्षण व्यवस्थेची स्थिती आणि गुणवत्तेवर विश्वास दर्शवणारे एक प्रतीक मानलं जात आहे. या घटनेनंतर एक व्हिडिओ इंटरनेटवर आणि सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यामध्ये त्यांची मुलगी सिया ही अंगणवाडीत खेळताना आणि शिकताना दिसत आहे. या व्हिडिओमुळे सर्वसामान्यांमध्ये सार्वजनिक शिक्षण पर्यायाबद्दलच्या दृष्टिकोनावर एक नवीन चर्चा सुरू झालेली आहे. काही लोकांनी या निर्णयाला प्रेरणादायी मानत आहेत, तर काही लोकांनी यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत चिंता व्यक्त केलेली आहे. अंगणवाडी केंद्राच्या परिस्थितीत मोठी सुधारणा होणार असा पुलकित गर्ग यांचे मत आहे. गेल्या काही वर्षात सरकारी शाळा आणि अंगणवाडी केंद्राच्या परिस्थितीत मोठी सुधारणा झालेली आहे. दैनिक भास्करशी बोलताना त्यांनी सांगितले की आता संसाधनाची कमतरता नाहीये आणि शिक्षणाच्या गुणवत्तेही सातत्याने सुधारणा होत आहे. जर एखादा IAS अधिकारी आपल्या पाल्याला सरकारी संस्थेत शिकवू शकतो, तर सामान्य पालकांनी संकोच करण्याचं काहीच कारण नाही, असं देखील त्यांनी इथं म्हटलेलं आहे. पुढे चालून त्यांनी अंगणवाडीसाठी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणलेली आहे. बघा, लोकांच्या मानसिकतेत बदल होणे आवश्यक आहे असं पुलकित गर्ग यांनी सांगितलं. पुढे त्यांनी सांगितले की लोकांच्या मानसिकतेत होणारा बदल हा होणे महत्त्वाचा आहे. पूर्वी अनेक पालक सरकारी शाळा आणि अंगणवाड्यांना दुय्यम समजत असत, परंतु आता दृष्टिकोन बदलत आहे. बालपणातील सुरुवातीच्या विकासावर भर देताना ते म्हणाले की आरोग्य, पोषण, शिकण्याचं वातावरण, संस्कार आणि मुलांच्या जडणघडणीत अंगणवाडी ही महत्त्वाची भूमिका बजावतात. अंगणवाडी केंद्र केवळ शिक्षणच देत नाही, तर मुलांना सुरक्षित आणि पोषक वातावरण देखील प्रदान करते.
IAS अधिकाऱ्यांनी पुढं आवाहन देखील केलेलं आहे. पुलकित गर्ग यांनी पालक, ग्रामीण जनता आणि सरकारी अधिकाऱ्यांना आवाहन केलेलं आहे की त्यांनी सामाजिक पूर्वग्रह दूर करून सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेवर विश्वास ठेवावा. जेव्हा लोक या व्यवस्थेवर विश्वास दाखवतील तेव्हाच ती अधिक मजबूत आणि प्रभावी होईल असं त्यांचं म्हणणं आहे. सोशल मीडियावर मात्र ही माहिती पाहिल्यानंतर संमिश्र प्रतिक्रिया भेटलेल्या आहेत. सोशल मीडियावर या निर्णयावर काय प्रतिक्रिया भेटले हे पहा. काही लोकांनी या निर्णयावर टीका करत म्हटलं आहे की अंगणवाडी केंद्राच्या पायाभूत सुविधा पूर्णपणे मानकांनुसार नाहीत आणि त्यात अनेक त्रुटी असू शकतात. केवळ इतरांना प्रेरित करण्यासाठी असं पाऊल उचलणं पुरेसं नाही असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. दुसरीकडे अनेक युजर्सनी गर्ग यांच्या निर्णयाचे जोरदार समर्थन केलेले आहे. त्यांच्या मते हे एक स्तुत्य पाऊल असून इतर सरकारी अधिकाऱ्यांसाठी हा एक आदर्श ठरू शकतोय. तर बघा, IAS अधिकारी पुलकित गर्ग यांनी घेतलेला हा निर्णय एक महत्त्वाचा निर्णय आहे, कारण की अंगणवाडीमध्ये मुलांना पूर्वशालेय शिक्षणासोबत पोषक वातावरण आणि सुरक्षितता देखील प्रदान केली जाते. खूपच महत्त्वाची माहिती आहे ही. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा.